गुळाची गोडी आपण म्हणतो की नाही, गुळाशी माकोडी परिमज. जशी एखादी मुंगी गुळाला जसं एकदा खायला सुरुवात केली की तिनं मरोस्तर ते सोडते का त्याला? तसं आपण एकदा गुरु महाराजच्या नामाला लागलं, सुरुवात केली, गुरु केला, तसं मरोस्तर त्या ठिकाणी आपल्याला त्या नामाला विसरता येणार नाही, त्या गुरु महाराजाला विसरता येणार नाही, त्या दत्त महाराजाला विसरता येणार नाही मायबाप हो. ती मुंगी तिला किती जरी ओढून काढा गुळातून, तिचे मान तुटून येते, पण तिनं सोडते का त्या गुळाला? तसं आपल्याला सुद्धा त्या देवाचं नामस्मरण करण्यासाठी, तसं मुंगी जशी गुळाला सोडत नाही, तसं आपल्याला सुद्धा त्या देवाला सोडता येत नाही, गुरु महाराजाच्या नामाला विसरता येत नाही. किती जरी संकट येऊ द्या, सर्व पर्व काळ दत्त दत्त वाचे अनेक सायासाचे मुळकुट. किती जरी तुम्हाला सायास होऊ द्या, किती तुम्हाला कष्ट राहू द्या, तर देवाचं नामस्मरण केलं तर माणसाचं मन शांत होते मायबाप. किती आपल्याला किती दुःख राहू द्या, त्यातून तुम्ही जरासं देवाचं नामस्मरण करा, समाधानपणानं, शांत चित्तानं, त्या ठिकाणी तुमचं मन समाधान होणार, तुमचे सर्व कष्ट असे नाहीसे झाल्यासारखं वाटणार मायबाप तुम्हाला. म्हणून देवाधिकांनी सुद्धा या ठिकाणी दत्त महाराजाचं नामस्मरण केलेलं आहे. ब्रह्म विष्णू आणि हर तेही स्मरती दिगंबर, शुक व्यास पाराशर तेही दत्त नाम स्मरती. कर्मभूमीच्या दैवता ठाई ठाई बहुरूपवंता, तेही नाम जपती सर्वदा अवधूताचे सप्रेमे. क्षीरसागरी शेषशायी आणि अष्टभैरव पायी, विश्वचैतन्य चक्रधर तेही दत्त नाम स्मरती. असे अनेक सर्व या सृष्टीवर देवी देवता आहेत, सर्व त्या ठिकाणी त्या आनंद मालकाचं भजन करतात. आपल्या जीवाचा जीवलग कोण आहे तर? जीवाचा जीवलग एक सद्गुरुनाथ, गुरुविना आप्त नाही कोणी. या जीवाचा सखा कोण आहे? आनंद जीवाचा, जीव आनंदाचा, संबंध मुळीचा विरळा जाणे. आनंदा वाचून जीवाचा, येथे सखा नाही कोणी कोणाचा. या कर्मसृष्टीवर जर या जीवाचा जीवलग कोण असेल तर आपण म्हणतो आम्ही मुलं, लेकरं, बाळ. पण या जीवाचे सखा आहेत का होते? तुम्ही 1 एकर वावर देऊ देऊ नका त्याच्या नावानं करून, उद्या भांडाय उठते तुम्हाला, आहे की नाही? आहेत का आपल्या जीवाचे कोणी?
कोणी नाही.
आपण म्हणतो आता आपण मागं काहीच नाही, लेकराला काही कमवून ठेवलं नाही. आणि आपण कमवू द्या, उद्या मोठे होऊ द्या, ते आपल्यालाच घराच्या बाहेर काढून देते.
अनंत भवानी.
आहे की नाही? या कर्मसृष्टीवर आल्याच्या नंतर या ठिकाणी गुरु करावा लागतो मायबाप. त्या ठिकाणी गुरु महाराजांनी दिलेलं नाम जपावं लागते. कारण का या सृष्टीवर आपलं कोणी नाही. आपण खूप लांबून या ठिकाणी आलेलो आहोत, आपण खूप लांबचा प्रवास करून या ठिकाणी आलो. जसं आपण आपल्या गावून जसं गाणगापूरला आलो, जवळ आहे का?
7-8 तासात तुम्ही इथं गाणगापूरचा प्रवास करून आल्या. सोपा आहे का हा प्रवास? बरं ठीक आहे, इथं आल्या. जसं आपण त्या आनंद मालकाजवळ होतो, जिथं आपण निरालंब सृष्टीवर होतो, तिथून आपला जीव या कर्मसृष्टीवर आला. तसंच बेंडकोळी सारखं ओरडायला. हो, इथून आपल्याला पुन्हा तिथं जायचं असलं तर या ठिकाणी येऊन असंच गुरु महाराज संगतीत राहून या ठिकाणी नामस्मरण करावं लागतं मायबाप. तर पुन्हा आपण त्या ठिकाणी जाणार. पुनरुपी जन्मम पुनरुपी मरणम, त्या ठिकाणी आपली येरझार चुकते. लक्ष 84चा फेरा, लाभला नरदेहाचा थारा, गर्भवासी सुखाचा वारा, कोणत्या ठाया बुडविते मृगजळ माया. म्हणून मायेमध्ये भुलता देवाला विसरता, मायेमध्ये भुलता देवाला विसरता, नरदेह मागुता रे, मिळेना भजा देव दत्ता रे, मिळेना भजा देव दत्ता रे, मिळेना भजा देव दत्ता रे. मायेमध्ये भुलता देवाला विसरता, मायेमध्ये भुलता देवाला विसरता, नरदेह मागुता रे, मिळेना भजा देव दत्ता रे, मिळेना भजा देव दत्ता रे.
मायेमध्ये भुलता देवाला विसरता, नरदेह मागुता रे, मिळेना भजा देव दत्ता रे, मिळेना भजा देव दत्ता रे.
मायेमध्ये आपण इतकं भुलून जातो मायबाप हो, त्या ठिकाणी आपल्याला त्या देवाचा विसर पडतो, म्हणून आपण या लक्ष 84च्या फेऱ्यात अडकून बसतो मायबाप हो. या माझ्या संसाराची व्याधी सर्व निरसिली उपाधी, ज्याचे बिरडे त्याच्या गळ्यामध्ये सुखे घालिता. कवा जेव्हा आपण त्या नामस्मरण करतो, गुरु महाराजांनी दिलेल्या नामाचं नामस्मरण करतो, मनोभावानं गुरु महाराज सेवा करतो, त्या ठिकाणी या जीवाची सर्व उपाधी गुरु महाराज निरसन करतात मायबाप हो. पण त्यासाठी आपल्याला त्याची नामस्मरण करावं लागेल, गुरु महाराज सेवा करावं लागेल.
गुरु संत कुळीचा राजा, गुरु प्राण विसावा माझा, गुरुविना मार्ग नाही दुजा, देव पाहता त्या ठिकाणी गुरुसारखा देव या जगात कोणीच नाही, म्हणून त्या ठिकाणी गुरु महाराज सेवा करावं लागते मायबापो.
मायला नक्कल डोसकं.
गुरु सेवा घडे ज्यासी, काळ दंडीना तयासी, अंती जाय मोक्ष पदाची. गुरु चहुमुक्तीचा दाता, गुरु देह चालविता, हरे पातकाची व्यथा गुरुचे स्मरण केलिया. म्हणून म्हणतात, गुरु माय माय माझी प्रेमाचा पाळणा पाजी.
गुरु माय माय माझी प्रेमाचा पाळणा पाजी.
एकदा आपण गुरु केला, आपण गुरु महाराजाचे लेकरं झालो मायबापू त्या ठिकाणी. जसं मायची नजर जसं लेकराला.
थोडं मुंडी बाजूला कर, लय मध्ये येणार.